गावी असताना अं, आम्ही शनिवारी तो आमच्या गावी फक्त शनिवारी आणि रवि रविवारीच फक्त तो न्हावी यायचा आणि अं, म्हणजे नंबर लागायचे अक्षरशः, कारण सगळ्या मुलांचे केस त्याच वेळी कापले जायचे.
आता ह्या लुकमध्ये मला असं वाटतं की हा दुसराच कोणतरी आहे, राया नाहीच आहे. मला ना सुरुवातीला मी जेव्हा बघितलंय की विशाल नि- निकम सोबत आपल्याला काम करायचंय, तेव्हा मी बघितलं की त्याचे फोटो वगैरे पाहिलेले किंवा बिग बॉसमध्ये पाहिलं, तेव्हा बघितलं की बिग बॉस इतकं नाही बघितलं, मी फोटोवरूनच जज केलं की थोडासा खडूस असेल.
कसं काय हा, राम राम. प्रत्येक वेळी तुम्ही आतापर्यंत रायाच्या त्या आधीच्या लुकला प्रेम दिलंच, आता हा लुक तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. अं, तुमच्या कमेंट्स आणि अं, तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
अ, बरं विशाल, किती वर्षानंतर हेअर कट किंवा किती महिन्यानंतर हेअर कट केले?
खरं तर हेअर कट करत राहतो, पण एवढं ड्रीम मी माझा चेहरा बिग बॉस नंतर एक मालिका केली, त्याच्यानंतर मी अराउंड दोन वर्षानंतर, दोन अडीच वर्षानंतर मी स्वतःला असं बघतोय. सो मलाही बघून छान वाटतंय. आणि बऱ्याच माझे प्रेक्षक, माझे विशालियन्स मला म्हणायचे, दादा पहिल्या लुकमध्ये या, पहिल्या लुकमध्ये या. तर I think मी तुमच्यासाठी परत पहिल्या लुकमध्ये आलोय. सो भरभरून प्रेम द्या.
बरं, हेअर कट करत असताना तू सांगितलंस की लहानपणीच्या आठवणी आठवणी जाग्या झाल्या. काय आठवणी होत्या किंवा काय तशा किस्से काय होते?
अहो, तू ऐकले नाहीत का त्यावेळी? <laughs> ओके. लहानपणी अं, खरं तर अं, गावी असताना अं, आम्ही शनिवारी तो आमच्या गावी फक्त शनिवारी आणि रवि रविवारीच फक्त तो न्हावी यायचा आणि अं, म्हणजे नंबर लागायचे अक्षरशः, कारण सगळ्या मुलांचे केस त्याच वेळी कापले जायचे. आणि त्याचा एक धाक होता वेगळा, एक ती लाकडी चेअर असायची, त्या लाकडी चेअरवरती फळी टाकायची, कारण आमची हाईट पुरायची नाही ना. सो हाईट त्याच्यावरती बसून तो अशा पद्धतीने केस कापायचा ना, म्हणजे अजून ते आठवण तरी आत्ता भीती वाटते. अं, तरी आठवण होती, पण त्या मेमोरीज आहेत आणि त्या असल्या पाहिजेत. मी कायम आता मी इन फ्युचर सगळ्यांना सांगू शकतो की हे मी अनुभवलं. आता ते सगळं संपूर्ण गावी पण नाही राहिलं, आता सगळीकडे छान सॅलून झाले, सगळ्या गोष्टी झालेत, पण त्याची एक वेगळी मजा होती खरं तर.
हेअर कट करताना आपल्याला धाकधूक आधी असते की हा लुक चांगला वाटतंय, हेअर कट केल्यानंतर कसं वाटेल. आता तुलाही बसल्यावरती ते झालं असेल.
मुळात
साधारण किती, म्हणजे आता तू सांगत होतास की एवढे एवढ्या किलोचे कदाचित हेअर कट झाले असतील.
त्याचं आता वजन सांगता येणार नाही, पण हा एक धाकधूक असतेच, कारण एक लुक आपण प्रेक्षकांपर्यंत एक राया म्हणून प्रेझेंट झालेला असतो, एक कॅरेक्टर म्हणून, आणि अं, त्या लुकवरती एक विश्वास त्यांनी तो राया मांडलेला असतो. सगळ्यात महत्त्वाचं लुकपेक्षा लोकांना तो कितपत आवडेल, लोकांच्या अं, प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या. आता तुझ्या interview नंतर मला खरं समजेल की हे छान झालं की नाही. खरं समाधान तेव्हा असणार ज्यावेळी लोक मला म्हणतील की हा हे भारी राया आता एक नंबर दिसतोय अशा पद्धतीने. आणि अं, मुळात माझं तर सांगायचं, मी टक्कल जरी केलं तर मी चांगलाच दिसणार, कारण मी अं, आहेच हँडसम असं मला म्हणायला वाटतं. कारण अं, हे सगळे माझ्या माची आणि पप्पांची अं, कृपा असं म्हणायचं की मी चांगला त्यांच्यामुळे दिसतोय.
नक्कीच तू लुक, तुझा हा लुक सुद्धा चांगला दिसतोय. अं, बरं विशाल, हा लुक जर पहिलं कोणाला पाठवायचं झालं तर कोणाला पाठवशील आता हेअर कट केल्यानंतर?
आता तुलाच पाठवलं, आता काय, पण अं, हा, पाठवणार ना, माझ्या सखीला पाठवू शकतो मी.
ओके, तुला काय वाटतं तुला काय वाटतं पूजाची रिॲक्शन काय असेल?
आणि आईलाही पाठवू. आता तू घ्यायला पाहिजे, तू थोडा वेळ थांब, जाऊ नकोस. पूजाची रिॲक्शन खूप महत्वाची आहे.
तरी सुद्धा तरी सुद्धा
सो ती रिॲक्शन तुमच्यासाठी पण खूप महत्वाची आहे, कारण ऑब्व्हियसली सगळ्यांचेच रिॲक्शन खूप वेगळे असणार आहेत अं, आणि अं, ते सगळे शॉक होणार आहेत, कारण असं मी स्वतः शॉक झालो, म्हणजे बाकीच्यांचं सोडच, हे म- मला कोणीच दोन वर्ष ह्या लुकमध्ये पाहिलं नाही.
नक्कीच विशाल, हा ट्विस्ट पाहायला लोकांनाही आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता परत प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच म्हणेन की आतापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेला येड लागलं प्रेमाचं या मालिकेला खूप प्रेम दिलं. रात्री दहा वाजता मालिका लागते तरी तुम्ही म्हणजे स्पेशली मी गावाकडच्या लोकांना म्हणेन की अं, त्यांचं झोपण्याचं टायमिंग आधी असतं, तरीही दहा साडेदहाची मालिका बघून ते झोपतात. मला बरेच कॉल येतात की अं, विशाल तुझी मालिका बघूनच आम्ही झोपतो अं, किंवा सो ते आपल्यासाठी एवढे एफर्ट्स घेत आहेत, तर ह्या गोष्टी आम्हीही तेवढंच एफर्ट्स घेऊन सगळे टीम वर्क करून तुमच्या पुढे अं, चांगल्या चांगल्या गोष्टी प्रेझेंट करतोय. त्यातलाच हा एक भाग, एक नवीन लुक. सो नवीन लुक बरोबर फक्त लुक नाही आहे, तर कॅरेक्टर वाईज, स्टोरी वाईज सगळ्या गोष्टी आता तुम्हाला हळूहळू चेंज दिसतील ज्या तुम्हाला हव्या आहेत, कारण तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया याच्यावरती अभ्यास केला जातो, आमची संपूर्ण टीम त्याच्यावरती अभ्यास करते. तर अं, तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे बघायचं आहे त्या गोष्टी आणि वेगवेगळ्या शॉकिंग मुमेंट्स असतील की हे असं हे तसं, कारण आमच्या मालिकेत मी परत तेच म्हणतो की ही फक्त मालिका नाही तर हा एक सिनेमा आहे आणि प्रत्येक सीनमध्ये एक थ्रिल आहे. सो तो बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल आणि हा नवीन राया तुम्हाला कसा वाटतो हे नक्की सांगा. Thank you.
बरं, जाता जाता रायाच्या लँग्वेजमध्ये या लुकला तू काय कॉम्प्लिमेंट देशील?
एकदम कडक, लय भारी, बऱ्याच कॉम्प्लिमेंट आहेत. चिकना, रावडी, टिपिकल. तुला काय वाटतंय, कसं दिसतंय?
अरे लय भारी, एक नंबर राय बाबा, अरे ओळखायलाच येत नाही यार, कोण आहे.
एक एक नंबर दिसतंय ना? ये ना. हा. तो माझा हेअर कट करताना डिफिकल्ट माझ्याबरोबर होता, त्यांनी सांगितलं असं हेअर कट करायला
बरं अ, डी-
<laughs>
त्याच्या स्टाईल, म्हणजे स्टाईल स्टायलिंगचं,
म्हणलं एक नंबर हेअरकट झाला पाहिजे, असा हेअरकट.
त्यांनी कसं कापायचं ते पण सांगितलं. हा, <laughs>
हा हळूहळू म्हणजे ऍक्शन तो त्याचा हुशार आहे, पण मी आपल्या डिफिकल्टच्या स्टाईलने सांगितलं की
येस,
बरं, तुला या लुकमध्ये बघून विशालला कसं वाटतं ते एक फक्त.
बाबा भारी कर. आता ह्या लुकमध्ये मला असं वाटतं की हा दुसराच कोणतरी आहे, राया नाहीच आहे. ते सगळं एवढं बघायची सवय नाही, इतकी सारे केस आणि दाढी अशी एकदम असं सवय आहे ना, आता एकदम असं वाटतंय की कोणतरी लहान मुलगा आहे.
<laughs>
<laughs>
लुक वाईज वेगळा आहे, पण भाऊ मनाने तोच आहे राया.
हा मनाने तोच आहे, मनाने तोच आहे.
तुमच्या दोघांची मैत्री लोकांना आवडते, सो मैत्रीवरती तुला काय बोलायचं आहे की विशाल कसा आहे?
विशाल खूप चांगला आहे. मला ना सुरुवातीला मी जेव्हा बघितलंय की विशाल Nikam सोबत आपल्याला काम करायचंय, तेव्हा मी बघितलं की त्याचे फोटो वगैरे पाहिलेले किंवा बिग बॉसमध्ये पाहिलं, तेव्हा बघितलं की बिग बॉस इतकं नाही बघितलं मी, फोटोवरूनच जज केलं की थोडासा खडूस असेल, म्हणजे थोडासा ॲटिट्यूड असेल की बाबा आता याच्यासोबत काम करायचं तर आपल्याला जुळवून घ्यावं लागेल कसं तरी.
हा, खरं बऱ्याच जणांना असं वाटत
पण भेटल्या भेटल्यानंतर कळलं की एकदम मऊ आहे, हा आपल्यातला माणूस आहे.
आपल्यातला माणूस.
एकदम भेटल्या भेटल्याच म्हणलं अरे भावा तुझं काम मी बघितलं, मला खूप आवडलं, असं तो म्हणला ना मला, तर मला असं वाटलं खोटं बोलत असेल, काय बघितलं असेल आपले.
<laughs>
पण नंतर स्वभाव खूप चांगला आहे. नंतर असं वाटलं की असा तो नसला सेटवर की करमत नाही, अशा प्रकारची आमची मैत्री झाली आता.
सेम आमचंही असंच होतं. टिपिकल ज्या नुसतं गँगमध्ये कोणतरी मिस असतं, मिस होतं असं वाटतं.
हो
आणि आमची गँग, सगळीच गँग खूप भारी झाली आहे आणि सगळ्यांचं एकमेकांबरोबर जुळतं आणि अं, ती गँग आम्ही तुमच्यापुढे प्रेझेंट करतोच की राया गँग आणि म्हणजे राया रायाची गँग रायाशिवाय अपुरी आहे आणि राया रायाच्या गँगशिवाय अपुरी आहे असं म्हणायला हरकत.
हो.
नक्कीच लोकांनाही बघायला आवडते. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.